शेतकरी बंधू नमस्कार. आमचा प्रधानमंत्री सेंद्रिय शेतकरी गट यातील सर्व शेतकरी एकत्रित येऊन सेंद्रिय शेती करतात व सेंद्रिय ज्या निविष्ठा आपल्या पिकासाठी लागतात त्या स्वतःच तयार करतात. तर त्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर सेंद्रिय गटाने सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन CPP कुंड म्हणजेच काऊ पॅट पीठ हे नैसर्गिक खत, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे एक जिवंत तंत्र आहे, जे स्वतः तयार केलेलं आहे. तर CPP कुंड म्हणजे देशी गाईच्या ताज्या शेणापासून तयार होणारं एक जिवंत जैविक खत आहे, जे जमिनीची सुपीकता वाढवतं, पीक मजबूत करतं आणि रासायनिक खताचा वापर कमी करतं. यामध्ये आपल्याला जे साहित्य लागते ते लागतंय बायोडायनॅमिक प्रिपरेशनचा एक सेट राहतो, BD 502 ते 507 या नावाचा, तो आपल्याला घ्यावा लागतो. 60 किलो शेण लागतं, गूळ लागतो आपल्याला पाव ते अर्धा किलो. आपल्या याच्यामध्ये जे अंड्याचे टरफल आहेत त्याचा एक चुरा लागतो. परत आपल्याला डच म्हणजे गिट्टी पावडर ही लागते. तर यामध्ये शेतकरी बंधूंनो, या पद्धतीने सर्व ही जी सामग्री आहे ही सामग्री आपण या पद्धतीने एकत्र करून त्याचे गोळे बनवायचे आणि हे गोळे आपला जो आपण गड्डा घेतलेला आहे, म्हणजे हा जो कुंड तयार केलेला आहे, या कुंडामध्ये हा 3 बाय 2 बाय 1 या पद्धतीचा आपला हा जो खड्डा आहे यामध्ये या शेणाचे सर्व मिक्स करून याचे जे गोळे आहेत ते याच्यामध्ये आपण टाकायचे. हे टाकल्यानंतर याच्यावर आपण याला गोणपाटाने झाकून घ्यायचं आणि या पद्धतीने तयार केल्यानंतर याला पहिला पलटी ही 15 दिवसानंतर द्यायची, त्यानंतर दर 8-8 दिवसांनी याला पलटी द्यायची. अशा पद्धतीने CPP कुंड आपला 2 महिन्यामध्ये तयार होतो. तर हा 2 महिन्यानंतर तयार झाल्यानंतर याचा वापर आपण आपल्या पिकासाठी करू शकतो. त्यामध्ये हे जमिनीची सुपीकता वाढवते, पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, रासायनिक खताचा वापर कमी करण्यास मदत करते. याच्या आपण पिकाला ड्रीपद्वारे पण देऊ शकतो किंवा आपले जे शेणखत आहे शेणखत कुजवण्यासाठी पण या द्रावणाचा मदत मिळते आपल्याला. तर शेतकरी बंधूंनो, सर्वात उपयोगी असे CPP CowPat Pit हे एक जैविक खत आहे, ते आपण बनवावे. धन्यवाद.